भारत विकास संगम वनबंधू ट्रस्ट तसेच GI Singhania Charitable Trust Mumbai यांच्या सौजन्याने रविवार दिनांक 14 एप्रिल रोजी धानिवरीच्या जांभेपाडा येथे 51 आदिवासी तरुण तरुणी यांचा सामूहिक विवाह सोहळा पार पडला. डहाणू तालुक्यातील आदिवासी भागात खरीप बेरोजगार तसेच आर्थिक परिस्थितीमुळे विवाह व्यवस्थित होत नसतात, कारण उदरनिर्वाहासाठी स्थलांतरित व्हावे लागते. त्यामुळे कधीकधी विवाहाचं वय देखील निघून जात असते. यामुळे या तरुण तरुणींना GI Singhania Charitable ट्रस्टच्या प्रयत्नाने येथील तरुण तरुणींना मार्गदर्शन करीत सामुदायिक विवाह करण्यास प्रेरित केले. त्यावेळी विवाहासाठी लागणाऱ्या सर्व साहित्य, यात मंगळसूत्र, भांडी तसेच कपडे याचे देखील ट्रस्टने वाटप केले. जय सिंगानिया ट्रस्टतर्फे सज्जन सिंगानिया, सुशील सिंगानिया, लक्ष्मीकांत हरलाल, सुरेश शिंदा, राजेंद्र खेडिया तसेच धानिवरीचे सरपंच शैलेश कोरडा, गणेश पडवळे, संजू बोबा, कैलास मलावकर, गणपत कडू, भिकू चव्हाण, अशोक पराड, सागर मलावकर व ग्रामस्थ यात मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे सर्व नियोजन नामदेव तांबडा व मुकेश रिंजड यांनी केले होते.
यानि कानि, थांबा, थांबा, तुम्ही नका येऊ, फक्त पाच. यानि कानि कामानि यः जन्मकृतानि पापहरो हरि प्रदक्षिणां पदे पदे. ह्याच्यात टाका, टाका इथे, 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 इथे. होमात टाका सर्वांनी, सर्वांनी होमात टाका तुमच्या जवळचे हवन. इथे पाया पडा, पाया पडा आणि इथे समोर या. नवरीच्या गळ्यात गाठी घालायचे आहे. पण समाजात काय सांगितलं माहिती ना? सिल्ला, डाकण, गाठी घाला. सेंदूर घाला. मांगल्य तंतुना जीवन हेतु बंधनामी निमित्तं जीवन हे सतते नमो नमः. नवरा सांगत हवा तर आता नवरीला भांगूच नाही तो.
वधूवरांच्या वऱ्हाडाने, नातेवाईकाने जेवायला द्यायचं, कृपया करून जेवायला द्यायचं. कारण काय माहिती काय, इथे सामान देण्याच्या कार्यक्रमात गोंधळ होऊ नये म्हणून कृपा करून जेवायला जा. बघा.
साहेब, धन्यवाद. राजेंद्र केडिया साहेब, सुरेशजी शिंदे साहेबांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचं स्वागत करताय. बापूजी साहेब, तुम्ही अगदी वेळात वेळ काढून आणि खूप मेहनत घेऊन हा सामुदायिक विवाह सोहळा पार पाडत आहेत, त्याबद्दल तुमचा धन्यवाद. सरपंच साहेब, वेळात वेळ काढून या ग्रामपंचायतीचे सदस्य माननीय कैलासदादा मला धन्यवाद दादा, वेळात वेळ काढून उपस्थित.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.